नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस टेटचा आपला पहिला दिवस. दोन्ही शिफ्टमध्ये जे पेपर झालेले आहेत तर त्यांची काठिण्य पातळी कशी होती, ते पेपर कसे गेले, त्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम आलेत का, आणि उद्या ज्यावेळेस आपण पेपरला जाणार आहोत तर अशा कोणत्या चुका अवॉइड करू शकतो ज्याचा फायदा आपल्याला स्कोअरमध्ये नक्की होईल. तर आजचा हा जो पहिला दिवस होता, म्हणजे जसं की ऑस्ट्रेलिया आणि इंडियाची टेस्ट मॅच चालू आहे आणि पहिल्या दिवशी बॅट्समन कसे खेळले हे जर अंदाजा जर कळला ना तर मग मागचे बॅट्समनसुद्धा काय होतात की सावरतात थोडंफार. म्हणजे पहिले जर पहिल्याच ओव्हरला एखादा बॅट्समन आऊट जर झाला तर मागचे बॅट्समन पण थोडेसे हपके खातात, बरोबर. तर आजच्या दिवशी काय झालं हे आपण लक्षात घेऊ की विद्यार्थ्यांनी चांगली बॅटिंग केली की त्यांचा गोंधळ झालेला आहे, जेणेकरून उद्याची रणनीती आखता येईल आणि त्यांच्यापेक्षा थोडंसं का होईना पण एक्स्ट्रा एज जो वेळेचा आहे तो जास्त मिळालेला आहे, त्याचा आणखी चांगला उपयोग कसा करू शकता आणि यश कसं खेचून आणू शकता हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. डे वनचं ॲनालिसिस दोन्हीही शिफ्टचं आपण यामध्ये करणार आहोत. आता जसं की क्विक परीक्षेचं स्वरूप तर तुम्हाला माहितीच आहे, दोनशे बहुपर्यायी एम सी क्यू प्रश्न आहे तुम्हाला, दोनशे प्रश्न दोनशे मार्क आहे, एका प्रश्नासाठी एक मार्क आहे, एकशे वीस मिनिट आहे, एकशे पंचवीस मिनिट ॲक्च्युली तुम्हाला दिले गेलेले आहेत. म्हणजे पाच मिनिटं जे आहे तर ते थोडंसं तुमचा टेक्निकल ॲस्पेक्ट धरून तुम्हाला पाच मिनिटं ऑफिशियली नाही पण अनऑफिशियली तुम्हाला पाच मिनिटं वरती मिळतात. नकारात्मक गुण नाही आहेत यामध्ये, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणजे दोनशेच्या दोनशे प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत. एका प्रश्नासाठी तुम्हाला छत्तीस सेकंद मिळणार आहेत, म्हणजे सगळेचे सगळे प्रश्न वाचायचे. ज्यांचं नॉर्मल कॉमन ॲव्हरेज रीडिंग चांगली पॉवरफुल नाही ना, तर मी गॅरंटीने सांगतो की त्यांचे एकशे वीस मिनिटात दोनशे प्रश्न वाचणं सुद्धा होणार नाही. ठीक आहे, तर तुम्हाला तेवढा प्रश्न वाचून तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे, एवढं तुमचं फास्ट प्रोसेसिंग असायला पाहिजे, सांगायचा उद्देश आहे. माध्यम आपलं मराठी, इंग्रजी, उर्दू हे आहे. विभाग यामध्ये होते दोन, एक होता ॲप्टिट्यूड योग्यता आणि इंटेलिजन्स. अभियोग्यता ॲप्टिट्यूडसाठी तुम्हाला एकशे वीस मार्क यामध्ये आले होते डे वनला, आणि इंटेलिजन्सवरती तुम्हाला काय आहे की ऐंशी मार्काचं आलं होतं. ॲप्टिट्यूड आणि इंटेलिजन्स असं दोन प्रकारच्या याच्यात आपला जो पहिला दिवस होता तो विभागलेला होता. आता गणितामध्ये तुम्हाला काय काय आलेलं होतं ते पाहूया. बघा, गणितामध्ये ना तुम्हाला टक्केवारी आली होती, अनुपात अरिसारी, नफा तोटा, मालिका, वेळ, काम, अंतर हे सगळं आलेलं होतं. Average, profit and loss, series, team work, time distance याच्यावरती तुम्हाला प्रश्न आलेले होते. उद्या याच्यावरतीच तयारी करायची आहे. उदाहरणार्थ शंभरचे वीस टक्के किती होतात, हा एक example. What is the twenty percent of hundred हे होतं. ही अडचण किंवा ही जी लेवल होती ना या मॅथची, तर ती एक सिम्पल टू ॲडव्हान्स म्हणजे इझी टू मीडियम लेवलचा हा जो पेपर आहे मॅथचा हा असा होता सांगता येईल. म्हणजे खूप काही कठीण होता असं काही नाही आहे, एक मिड लेवलचा हा पेपर होता. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, स्टे काम, शांततेनं राहायचं आहे आणि कॅल्क्युलेशन जे आहे ते फास्ट करण्यावर तुम्हाला काय करायचं आहे, जोर द्यायचा आहे. परत परत जर तुम्हाला वाचायची गरज पडली तर तुम्ही तिथंच स्पर्धेच्या बाहेर आहात, नो डाऊट, तिथंच स्पर्धेच्या बाहेर आहात. तुम्हाला एकदाच वाचन व्यवस्थितशीर वाचा, वेळ घ्या, एवढा पण नाही पण जेवढा पाहिजे तेवढा वेळ घ्या आणि लगेच ऑप्शन पाहायचे आणि खाटकन काय करायचं, उत्तर लिहून टाकायचं. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही पेपरची जर तयारी केली तर तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. जस्ट अ मिनिट, मी थोडंसं याचं ब्राईटनेस वगैरे व्यवस्थित करतो. जस्ट अ मिनिट. हा ओके, म्हणजे तुम्हाला फळ्यावरती जे लिहिलेलं आहे ना तर ते जरा व्यवस्थित दिसेल. ओके, मी थोडासा काळा दिसलो तरी चालेल, हरकत नाही. <laughs> ऑल राईट, ठीक आहे, चला ओके. आता रिझनिंगमध्ये काय काय आलं होतं? रिझनिंगमध्ये तुम्हाला ॲनॉलॉजीज होत्या, ठीक आहे, सं संज्ञा, तर्क, पॅटर्न्स, कोडे आणि बैठक व्यवस्था हे पझल होतं. आणि यामध्ये ए पेक्षा जर बी उंचा असेल तर बी हे सी पेक्षा कमी, या टाईपचे तुम्हाला एक्झाम्पल यामध्ये आलेले होते. आणि याची जी डिफिकल्टी लेवल आहे ना तर ती मीडियम होती. जे रिझनिंगचे जे प्रश्न आले होते ना तर ते खरोखर म्हणजे चॅलेंजिंग करणार होते. काही काही प्रश्न जे होते ते खूप चॅलेंजिंग होते, काही जे प्रश्न आहेत तर ते म्हणजे अगदी सिम्पल लेवलचे नव्हते, मिड लेवलचे होते. ऑल राईट, आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की जास्तीत जास्त तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, घाबरायचं नाही. सगळे शिक्षक लोक सांगतात घाबरायचं बिलकुल नाही, घाबरायचं नाही, बिलकुल घाबरायचं नाही. अरे ज्यांनी पहिल्यांदा ऐकलं ना तो म्हणेल अरे घाबरायचं नाही म्हणजे नेमकं असं काय झालं की हे सांगतात की घाबरायचं नाही. डरने की बात नाही मतलब जरूर कुछ डरने की बात होती है. ठीक आहे, अभ्यास झालेला असेल तर भीती वाटतही नाही. आता स्पीड आणि ॲक्युरसी, स्पीड आणि ॲक्युरसीमध्ये तुम्हाला काय होतं की जनगणना होतं, जलद गणना, क्रमवारी लावणे, क्विक कॅल्क्युलेशन्स आणि सिक्वेन्स हे यामध्ये आलेले होते. उदाहरणार्थ तीस सेकंदात चढत्या क्रमानं लावा, उतरत्या क्रमानं लावा, अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये आले होते स्पीड आणि ॲक्युरसीचे. याची डिफिकल्टी लेवल जी ना तर ती खूप सोपी होती. अशा प्रकारचे जे प्रश्न आले होते ना तर त्याची डिफिकल्टी लेवल खूप सोपी होती आणि तुम्हाला फक्त स्ट्रॉंग माइंडसेट ठेवायचा आहे उद्याच्याला. ओके, मराठी भाषेमध्ये काय काय आलं होतं? मराठी भाषेमध्ये उतारे आले होते, व्याकरण आणि शब्दसंग्रह, कॉम्प्रिहेन्शन, ग्रामर आणि व्होकॅब्युलरीवरती प्रश्न आलेले होते. आता याची जी डिफिकल्टी लेवल होती ना ती इझी टू मीडियम होती, खूप काही अवघड होतं असं नाही. दोन तीन महिन्याचा ज्यांचा अभ्यास कॉन्स्टंटली कन्सिस्टंटली म्हणजे कन्सिस्टंटली असेल ना तर त्यांना हे मिड लेवलचे हे प्रश्न वाटले असते. आता तुम्हाला इथून पुढे व्याकरण आणि काय आहे की व्होकॅब याचा सराव करायचा आहे. पुढे चालूया. आता इंग्लिश भाषेमध्ये काय काय आलं होतं? इंग्लिश भाषेमध्ये टेन्सवरती विचारलं होतं, प्रिपोजिशनवरती आले होते प्रश्न, सिनॉनिम आणि अँटोनिम आणि कॉम्प्रिहेन्शन तर आलंच होतं. सिनॉनिम, अँटोनिम आणि प्रिपोजिशन, प्रिपोजिशन आणि टेन्समधले जे मार्क्स आहेत ना तर ते जायलाच नको. वोकॅब जर तुम्ही केला असेल तर सिनॉनिम अँटोनिम तुमचं जायला नको. मिड लेवलचे हे जे एक्झाम्पल्स होते आणि मिड लेवलचेच तुमची ही जी काठिण्य पातळी आहे इंग्लिशची होती, खूप काही अवघड होता असं नाही आहे. आता युजफुल रिसोर्सेस काय आहे की तुम्हाला आता म्हणजे तुम्हाला समजलं की अगोदरच्या बॅट्समननी कशी बॅटिंग केली आहे, मग आता त्यानुसार आपला बॅटिंगचा वेळ येणार आहे, ज्या दिवशी आपल्याला परीक्षेला जायचं तर त्या दिवशी तुम्हाला काय काय स्वतःची म्हणजे कशा पद्धतीने माइंडसेट असला पाहिजे, कशा प्रकारचे प्रश्न येणार आहे याची तुमची तयारी असली पाहिजे. आता तुमच्याकडे फक्त काय आहे, काही वेळ आहे, तर तुम्ही आज रात्री जर तुम्ही व्हिडिओ पाहणार असाल तर एक मॉक टेस्ट जरूर फुल फ्लेजमध्ये अटेम्प्ट करा. कुठल्याही प्लॅटफॉर्मवर कुठल्याही सरांचं ॲप्लिकेशन असेल तर त्यावरती एक फुल फ्लेज्ड काय करा, एक ॲप्लिकेशनवरती काय करा की तुम्ही प्रश्न सोडून पहा. कारण एकशे वीस मिनिटात सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे वेळ, आणि ह्या एकशे वीस मिनिटामुळे ना अर्धे पोरं पहिल्या दिवसातले काय झालेलं आहे, अर्धे नाही मी तर म्हणता येईल की सेवन्टी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थी जे आहेत ना तर त्या वेळेच्या गोंधळामुळे मागे अडकून राहिले, कारण त्यांना कळालंच नाही की वेळ कुठे जातोय. ठीक आहे, ॲक्च्युअल लढाईची वेळ आहे ती, आणि तिथे प्रश्न वाचायला आणि याला त्याला ना खूप वेळ लागतो. मागच्या टेटला तर प्रश्नांची साईज जी आहे तर ती खूप मोठी होती, याची पण आहे काय काय प्रश्न जे आहेत तर ते लेंदी होते, पण मग वेळेचा अंदाज ठेवूनच काम करायचं आपल्याला. जे टी ट्वेंटीमध्ये नाही की जो पॉवर प्ले असतो एक ते सहा ओव्हर, तसं खाट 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 एकदा शंभर प्रश्न म्हणजे दोनशे प्रश्न एकदा धरले की जे जे सोपे वाटतात पॉवर प्ले सारखे दान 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 देत चालायचं उत्तर. जे अवघड वाटतील ना ते स्लॉग ओव्हर डेथ ओव्हरमध्ये ठेवायचं शेवटून. ठीक आहे, डेथ ओव्हरमध्ये बुमरा कशी बॉलिंग करतो, ठीक आहे ना, किंवा डेथ ओव्हरमध्ये धोनी किंवा ते एस आर एचवाले हैदराबादवाले कसे बॅटिंग करतात, बस तशा पद्धतीनं करता येते. आणि आपल्या हातात जर विकेट असेल तर आपल्याला टार्गेट चेस करायला सोपं जातं, आपल्या हातात जर वेळ असेल तर हे अवघड प्रश्न सॉल्व्ह करायला सोपं जातं. म्हणून वेळ वाचवणे हे सगळ्यात महत्त्वाचं प्रायमरी तुमच्याकडे काय आहे. आता ऑनलाईन मॅक मॉक टेस्ट तुम्ही दिली, नंतर मराठी इंग्रजी दोन्ही पुस्तकाचा काय करायचं तुम्ही सराव करा जेवढा वेळ आहे तेवढा याच्यापर्यंत. पॉझिटिव्ह राहा, काही लोड घेऊ नका. आजचा जो पेपर आहे ना तर तो इझी टू मीडियम लेवलचा होता आणि जास्तीत जास्त जे प्रश्न होते ना तर ते अध्यापन कौशल्य तर्कशक्तीवर जास्त आधारित होते. ठीक आहे, आत्मविश्वास ठेवा, नकारात्मक मार्क नाही आहे, सगळेच्या सगळे प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे. शुभेच्छा तुम्हाला, तुम्ही नक्की करू शकता. आणि बस वेळ वाचवा, ठीक आहे. आणि जे अवघड प्रश्न असतील, दोनशे रनाचं टार्गेट आहे, एकशे वीस बॉल आहे, दोनशे रन काढायचे, टी ट्वेंटीचा सामना आहे हा, वेळ वाचवायचा आणि सगळेच्या सगळे प्रश्न अटेम्प्ट करायचे, ठीक आहे. With being said that, I wish you very all the best and I'll see you soon in today's video, I mean in tomorrow's video. Till then, bye bye.